भारतीय जनता पक्ष म्हणजे शिस्तबद्ध, सुसंस्कृत आणि राष्ट्रवाद्यांचा पक्ष असं वारंवार सांगितलं जातं. पण मागच्या काही महिन्यांमध्ये सोशल मीडियावर जे काही बघायला मिळालं त्याने संघ संस्कृतीच्या ढोंगी मुखवट्याचा पूर्ण भडका उडवला. एक एक व्हिडिओ, एक एक खुलासा आणि त्यामागे उभा असलेला एकच पक्ष, भाजप. अगदी बलियातील बब्बन सिंग रघुवंशीपासून ते मैनपुरी येथील महिला मोर्चाच्या अध्यक्षांच्या मुलापर्यंत, गोंड्याच्या अमरकिशोर कश्यपपासून ते मध्य प्रदेशातील महामार्गावर वागणाऱ्या धाकड नेत्यापर्यंत सगळीकडे एकच धागा, भाजप आणि अश्लीलतेचं वाढतं जाळं. हे केवळ व्यक्तिगत चारित्र्य भ्रष्टाचार नाही, ही पक्ष संस्कृतीची अधोगती आहे. उत्तर प्रदेशातील बलिया जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे नेते आणि सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष बब्बन सिंग रघुवंशी यांचा एक धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये बब्बन रघुवंशी एका डान्सरला मांडीवर बसवून तिच्यासोबत अश्लील कृत्य केल्याचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाला. हा व्हिडिओ बिहारमधील एका लग्नाच्या मिरवणुकीतील आहे, जिथे बब्बन सिंगच्या महिला नर्तिकेसोबतच्या कृती कॅमेऱ्यात कैद झाल्यात. त्या घटनेनंतर त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली खरी, पण बब्बन सिंग म्हणाले की हा बनावट व्हिडिओ आहे. पण प्रश्न असा आहे की सध्या भाजपमध्ये बनावट व्हिडिओज इतके का तयार होत आहेत आणि हे व्हिडिओजही इतके वास्तववादी कसे असतात? मग येतं उत्तर प्रदेशातील मैनपुरी येथील प्रकरण. इथं तर कहरच झाला. भाजप महिला मोर्चा अध्यक्षांचा मुलगा शुभम गुप्ता, त्याचे तब्बल 130 अश्लील व्हिडिओज. इतके व्हिडिओ एकत्र कुणाकडे असू शकतात? याचं उत्तर म्हणजे अतिविश्वास आणि अतिसामर्थ्य. भाजपच्या सत्तेच्या छायेखाली वावरताना या लोकांना वाटू लागलं की आपण कोणालाही काहीही करू शकतो. त्यांच्याच घरातून व्हिडिओ बाहेर आले. त्यांच्याच पत्नीने पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली की तिचा नवरा भाजप नेत्या महिलेचा मुलगा अश्लील व्हिडिओ बनवत असे आणि मानसिक छळ करत असे. हे म्हणजे दुहेरी अधपतन. एकीकडे बायकोला छळणं, दुसरीकडे दुसऱ्या महिलांबरोबर गैरकृत्य आणि अशा व्यक्तींच्या मातांना भाजप महिला मोर्चांची जबाबदारी दिली जाते. म्हणजेच नारी वंदना या भाजपाच्या अभियानाचं हे खरं दर्शन आहे. गोंड्याचा प्रकार याहून वेगळा आहे. भाजपचे जिल्हा अध्यक्ष अमर किशोर कश्यप स्वतः जिल्हा कार्यालयाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये एका महिला कार्यकर्त्यांशी अनुचित वर्तन करताना सापडले. आता कॅमेरा कोणाचा? भाजपचाच. ठिकाण कोणतं? भाजपचं कार्यालय. आणि तरीही हे फुटेज राजकीय विरोधकांनी वापरल्याचा आरोप. भाजपच्या कोणत्याही अशा कृत्यात जबाबदारी घेणारा कोणी दिसत नाही. फक्त आरोप, नकार आणि हे विरोधकांचं षडयंत्र आहे हे कर्तव्य विरहित वक्तव्य.
मध्य प्रदेशात तर गोष्ट अजूनच घाणेरडी. सार्वजनिक रस्त्यावर एका राजकारण्याचा अश्लील व्हिडिओ व्हायरल झाला. सामान्य नागरिकांसाठी बनवलेल्या महामार्गावर हे नेते व्यक्तिगत अश्लील व्यवहार करत होते आणि हे फुटेज देखील कॅमेऱ्यांनी पकडलं. त्यानंतर भाजपने हात वर केले, आमचा संबंध नाही. पण या नेत्याची पत्नी भाजपच्या मागे उभी होती. म्हणजे जेव्हा सत्ता हवी तेव्हा साथ आणि जेव्हा कलंक लागतो तेव्हा झटकून टाकायचं. या सर्व घटनांमध्ये साम्य आहे: सत्ता, अश्लीलता, पितृसत्ताक मानसिकता आणि ढोंगी नैतिकता. भाजपने कितीही मोर्चे काढले, नारी शक्तीचं गाणं गायलं, पण त्यांच्या पदाधिकारी आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या कृतीमुळे भाजपची ही संपूर्ण प्रतिमा धुळीत मिळाली आहे. महिलांच्या सुरक्षेचा दावा करणारा पक्ष त्यांच्या घरातीलच महिलांवर अन्याय करत असेल तर त्यांनी जनतेला काय न्याय द्यायचा? आज जर एका पक्षामध्ये अश्लीलता, महिला छळ आणि नैतिक अधपतनाचं असं साम्राज्य उभं राहत असेल तर ती जनता त्या पक्षाची मूलभूत मूल्य आणि सर्वसामान्य नागरिकांच्या विश्वासाची गद्दारी आहे. भाजपने जर खरंच फरक दाखवायचा असेल तर कारवाई पोस्टरवर नाही तर संस्कारात आणि कृतीत दिसली पाहिजे. अन्यथा जनता हा फरक समजून घेईल आणि निकालात तो फरक दाखवून देईल. या प्रकरणांनी भाजपच्या प्रतिमेला मोठा धक्का बसलाय. विरोधकांनी या घटनांचा फायदा घेत पक्षावर जोरदार टीका केली आहे. या घोटाळ्यांचा राजकीय परिणाम काय होईल? पक्ष जनतेचा विश्वास पुन्हा कसा कमावणार? आणि या प्रकरणांचं सत्य काय आहे हे प्रश्न अनुत्तरित राहतात. समाज माध्यमांवरील या वादळाचा पडसाद काय असेल हे येणारा काळच ठरवेल. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.